नगर परिषद योजनेअंतर्गत अंधारे चौकात तुळशी वृंदावन शिल्पाचे लोकार्पण नगर परिषदेच्या योजनेअंतर्गत शहरातील अंधारे चौकात विजयादशमीच्या मुहूर्तावर तुळशी वृंदावनाचे शिल्प साकारण्यात आले असून त्याचे उद्घाटन उद्योगपती मनोज रघुवंशी यांच्या हस्ते करण्यात आले तुळस पवित्रता भक्ती आणि समर्पणाचं प्रतीक आहे तुळशी वृंदावन जयाचे द्वारी धन्य तो प्राणी संसारी असे तुळशी वृंदावनाचे महत्त्व सांगितले विजयादशमीच्या मुहूर्तावर गुरुवार दिनांक दोन ऑक्टोबर रोजी शहरातील अंधारे चौकात भक्तीचे प्रतीक असलेल्या तुळशी वृंदावनाचे शिल्प नगर परिषद योजनेअंतर्गत साकारण्यात आले चौकाच्या मध्यभागी गोलाकार कप्प्यावर दर्शनी भागात तुळशी वृंदावनाचे शिल्प बसविण्यात आले असून त्याचे गुरुवारी उद्योगपती मनोज रघुवंशी यांच्या हस्ते लोकार्पण करण्यात आले तर शिवसेना जिल्हा प्रमुख ऍडव्होकेट राम रघुवंशी यांनी तुळशी वृंदावनाचे पूजन केले सहकारी संघाचे पाटील माजी उपनगराध्यक्ष कुणाल वसावे माजी सभापती कैलास पाटील बाजार समिती सभापती दीपक मराठे माजी जिल्हा परिषद देवमन पवार माजी नगरसेवक यशवर्धन रघुवंशी रवींद्र पवार परवेज खान वकील पाटील हिरा हिरालाल चौधरी गजेंद्र शिंपी रियाज खाटेक रोशन कुरेशी फारूक मिस्त्री वरत्या पाडवी अमित रघुवंशी पुष्पेंद्र रघुवंशी आनंद रघुवंशी प्रेम सोनार विजय माळी जगनमाळी निंबामाळी विनोद राजपूत मोहितसिंग राजपूत अतुल पाटील अंबू पाडवी नवीन बिर्ला, किशोर पाटील प्रकाश माळी सुरेश घाटे दादाभाई मिस्तरी यांच्या सहमान्यवर उपस्थित होते सम्राट वी सेवन न्यूज साठी नंदुरबार जिल्हा प्रतिनिधी संतोष चौधरी यांचा स्पेशल रिपोर्ट